हा
लक्ष्मी
बोल की.
लक्ष्मीचं चांगले.
हा चांगलं म्हणते. मग हा, दोस्त आहे का आपला तो? नाही.
होय.
हा, तिच्या आईला बघितलं का दोस्त आहे? दोस्त बघितला का? हा, तुला कुठं बसायचंय?
पाळण्यात.
मगाशी बसवलं नाही का तुला?
त्या मोठ्या पाळण्यात.
मोठ्या पाण्यात बसायचं. थांब की जरा, चालू तर होती का? चालू नाही काय नाही, कसं बसवायचं?
चालू चालतं की.
चालतंय.
मग.
आ, कुठं आता दिसत नाही चालू काय नाही बघ की.
काय नाव आहे त्याला विचार की तुझं नाव.
तू नाव सांग की.
शिवते.
शिवतेज नाव आहे याचं.
काय शेवटीच आहे पुढं काय मागं पुढं मागं काय?
मागे सब कुठे.
हा. ते कुणाचा दोस्त आहे? साहेबाचा दोस्त आहे का ह्या?
होय.
हा.
पांढऱ्या की त्याला.
ए यार, पाणी दे त्याला. ए यार, पाणी दे का त्याला. ला दोस्ताला असं असतं वेळा का? कसं रे? आपली गाडी तिकडं आहे, तिकडं लावली.
कुठं? मला बसवाई.
तुला बसवायचं आहे का? हो साहेब, ह्याला गाडी द्या आता बसवायची, चक्कर मारायचे.
अरे यांच्यातली बा बहीण दिसते याची बहुतेक.
हो साहेब, गाडीत बसवायचं पोलीस त्याला.
हा का?
हा, तुला बसवतो बरं का, थोड्या वेळानं बसवतो, थांब जरा.
गोसावी साहेब आहेत बस.
साहेब
पण मला पोलीस स्टेशनला न्यायचं नाही.
नाही नाही, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन नेल्यावर काय होणार आहे?
काय साहेब?
पोलीस स्टेशन नेल्यावर काय होणार आहे?
म्हणतात
ए लागा, मी दोस्त आहे तुझा, मी तुला हाणणार आहे बे. दोस्त आहे का नाही?
की ती मांगाची पोरग चोऱ्या करतंय.
अरे तस तसलं म्हणू काय?
फोटो काढ.
नमस्कार.
हा, बोल की.
आपला
हा, बोल की.
पालखी
नीट नीट बोल. हा,
माझ्या किडण्या काढायचा प्लॅन.
पालखी चालले
अजून?
आणि लक्ष्मी संबंध.
बरं, आणखी पुढं काय तर बोल की लागा चांगलं.
सगळं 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 झाली चालू.
इंग्लिश मध्ये नाव सांगतो इंग्लिश.
ए, यार, चालू झाली बरं का, पण आता थोडं उशीर थोडा
तुझं इंग्लिश मध्ये नाव सांग मला आता.
काय ह्यो पेढा खाल्ला. इंग्लिशमध्ये नाव सांगितलं होतं. इंग्लिशमध्ये
सब कुठे?
माय नेम is
इंग्लिशमध्ये नाव सांग म्हणलं सातपुते.
इंग्रजमध्ये
इंग्लिशमध्ये तो बेच पाडाय तू.
नाही.
एक दोन म्हणायचं, एक दोन का? एक दोन तीन म्हण बरं.
एक दोन तीन
झालं का? पुढं चार पाच असं म्हण काहीतरी.
चार पाच.
दहा पर्यंत म्हण, दहा पर्यंत. हा, एक हा
एक दोन तीन चार पाच सहा
हम्म. हा, पुढं
सात
सात झाल्या, पुढं काय?
दहा दहा.
हा, आणि मध्ये राहिले की अठरा का? आठ नऊ राहिलं. हा,
पाणी पिऊन आलो तिथनं.
पाणी पिऊन आलो काय?
त्यानं मग पाच घेतली.
बाटली कुठं आहे?
रांग लावा लागलेत का पाळा?
त्याला मोठ्या पाण्यात बसवा.
त्याला बघ ते पाहिजे.
त्याला कोण बसू दे नाही पाण्यावर.
मला मागच्या लय त्रास झालाय. गावाकडे बसलो जानेवारी होतं तर त्याचे ब्रेक डान्स.